हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तर आज आहे श्रावण महिन्यातील आपला तिसरा सोमवार. तर तुम्हा सर्वांना श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळपासूनच माझी पूजेसाठीची तयारी सुरू झाली होती आणि मी माझा मुख्य दरवाजा स्वच्छ करून घेत आहे. मी हा मुख्य दरवाजा रोजच स्वच्छ करून घेते, एकतरी हा त्याच्यावरून मारून घेते. आणि आज तर आपला श्रावण महिन्यातील रुद्राभिषेकाची पूजा आहे, तर स्वच्छता तर व्हायलाच पाहिजे. तुम्ही ना रोज हा स्वच्छ दरवाजा करून घेत जा, कारण आपल्या मुख्य दरवाजातूनच काहीही पॉझिटिव्हिटी निगेटिव्हिटी ऊर्जा प्रवेश करत असते आणि जी धूळरूपी निगेटिव्हिटी असते ती निघून जाते. त्यामुळं रोजच्या रोज स्वच्छता ही झालीच पाहिजे. निदान एक हलकासा कपडा तरी दरवाजावरून फिरवून घेत जा. त्यानंतर माझी इथं रोजची डस्टिंग चालू होती, तर इथं मी माझी रोजची डस्टिंग वगैरे करून घेतली, सर्व स्वच्छता करून घेतली, झाडून पुसून वगैरे. त्यानंतर मग मी देवपूजेच्या तयारीला लागले. तर मी देवपूजेची भांडी सर्व स्वच्छ करून घेतली आणि कोणतीही पितळेची किंवा तांब्याची भांडी घासल्यानंतर लगेचच तुम्ही त्याला एका कॉटनच्या स्वच्छ कपड्याने पुसून घ्या, म्हणजे त्याच्यावरती पाण्याचे डाग राहणार नाहीत. तर इथून माझ्या घरात खिडकीतून असं खूप छान असं सकाळ सकाळी ऊन येतं, तर मी तिथे ते उन्हाला भांडी ठेवली होती. तर तुम्ही बघा किती छान चमकतायत भांडी. आणि जर देवपूजेचे भांडे असे छान चमकले तर आपल्या पूजेला खूप छान तेज येतं. माझ्याकडे जे काही सामान अवेलेबल आहे त्यातूनच मी माझी पूजा खूप छान आणि सुंदर करायचा प्रयत्न करते. तर मी आता इथं पूजा मांडून घेतलेली आहे आणि इथं दीप प्रज्वलनाने आपल्या पूजेची सुरुवात झालेली आहे. आणि आता आपल्या बाप्पांच्या अभिषेकापासून सुरुवात करायची आहे आपल्याला.
तर मी गणपती बाप्पांना पंचामृताचा आणि चंदनाचा अभिषेक घालणार आहे आणि महादेवांनाही मी पंचामृत आणि चंदनाचा अभिषेक घालणार आहे. तर मी माझ्याकडे एक लिक्विड चंदन आहे, त्याच्याने मी तो अभिषेक घालणार आहे चंदनाचा. तर इथं मी पंचामृताच्या अभिषेकाची सुरुवात केलेली आहे. तर कोणतीही अभिषेकाची सुरुवात ही पहिला पाणी अर्पण करून करायची असते. पाणी अर्पण करणे म्हणजे शुद्धीकरण आणि नकारात्मक ऊर्जेचे धुणे. आणि त्यानंतर आपण दूध अर्पण करायचं. दूध हे शुद्धता आणि पोषणाचे प्रतीक आहे. शिवलिंगाला दूध अर्पण केल्याने समृद्धी आणि आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. मध हे गोडवा आणि भक्तीचे प्रतीक आहे. ते देवाप्रती प्रेम आणि समर्पण व्यक्त करण्यासाठी अर्पण केले जाते. तूप हे ऊर्जा आणि शक्तीचे प्रतीक आहे. तूप अर्पण केल्याने शक्ती आणि चैतन्य मिळते असे मानले जाते. दही समृद्धी आणि विपुलतेचे प्रतीक आहे. दही अर्पण केल्याने सौभाग्य मिळते असे मानले जाते. तर इथे आपला अभिषेक पूर्ण झालेला आहे. तर मी पंचामृताच्या अभिषेकानंतर चंदनाचा अभिषेकही बाप्पांना घालून घेतला. त्यानंतर मग मी इथे उजव्या साईडला बाप्पांना आसन दिलेलं आहे तांदळाचं आणि त्याच्यावरती मी गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन केलेली आहे. आणि आता मी गणपती बाप्पांची छान अशी पंचोपचारे पूजा करणार आहे. तर मी गणपती बाप्पांना प्रथमतः गुलाबाचं अत्तर लावून घेतलं. त्यानंतर मग मी त्यांना कुंकू, चंदन असं लावून घेतलं. पुरुष देवतांना कधीही हळद नाही लावायची, त्यांना कुंकू, चंदन किंवा अष्टगंधच लावायचं असतं. तर इथे मी मस्तपैकी असं बाप्पांना अत्तर लावून घेतलं. त्यानंतर त्यांची छान अशी पंचोपचारी पूजा करून घेतली. मी गणपती बाप्पांना कुंकू आणि चंदन दोन्हीही लावलेलं आहे. त्यानंतर बाप्पांना मी अगरबत्ती ओवाळली आणि गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला. आणि त्यानंतर मग मी गणपती बाप्पांना विघ्नहर्तांना प्रार्थना केली की माझी ही पूजा तुम्ही या आणि ही रुद्र अभिषेकाची सेवा आणि पूजा माझ्याकडून एकदम निर्विघ्नपणे पार पाडून घ्या. आणि खरंच माझ्याकडून बाप्पांनी ही पूजा खूप छानपणे पार पाडून घेतलेली आहे.
आता गणपती बाप्पांची पूजा आपली पूर्ण झाली. आता आपण सुरुवात करूयात शिवलिंगाच्या अभिषेकाला. त्यानंतर इथे महादेवांच्या अभिषेकाला सुरुवात केलेली आहे आणि अभिषेक म्हणताना मी महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करते. तर केंद्रामध्ये सांगितलं जातं की बायकांनी नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा असतो आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा असतो. तर मी महामृत्युंजय मंत्र जास्त वेळा घेते. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. तर असा मंत्र जाप करत करत मी अभिषेक करून घेतलेला आहे. तर इथे आता आपल्या रुद्राभिषेकाची सुरुवात झालेली आहे आणि बघा तुम्ही किती छान मस्त संततधार अशी रुद्राभिषेक होत आहे भगवान शंकरांवरती. असं वाटत आहे की साक्षात गंगा मैया त्यांच्या डोक्यावरती त्यांच्या जटातून अशी वाहत येत आहे आणि त्यांचा छान असा अभिषेक करत आहे. असं हे पाहून तर ना मला मनाला इतकं प्रसन्न वाटत होतं ना की खूप छान वाटत होतं.
ओम शिवाय नमः. ओम महेश्वराय नमः. ओम शंभवे नमः. ओम पिनाकिने नमः. ओम शशिशेखराय नमः. ओम वामदेवाय नमः. ओम विरूपाक्षाय नमः. ओम विरूपाक्षाय नमः. ओम कपर्दिने नमः. ओम नीललोहिताय नमः. ओम शंकराय नमः. ओम शूलपाणये नमः. ओम खट्वांगिने नमः. ओम विष्णुवल्लभाय नमः.
तर बिल्वपत्र ही भगवान शंकरांचे तीन डोळे म्हणजे त्यांचे तिसरे नेत्र दर्शवितात. बिल्वपत्रांचा अभिषेक करणे हे खूपच शुभ आहे. ही पानं अर्पण केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि पवित्रता येते असे मानले जाते. बिल्वपत्रे हे भगवान शिवशंकरांचे सत्व, रज आणि तम यांचे प्रतीक देखील आहे. तर मी इथे भगवान शिवशंकरांची छान अशी पंचोपचारे पूजा करून घेतली. त्यांना भस्म लावलं, चंदन लावलं. त्यानंतर माझ्याकडे धतुऱ्याची फुलं, फळं हे सर्व होतं आणि योगायोगाने आज नशिबाने मला छान बेलाचं फळही भेटलेलं होतं. तर पूजेमध्ये सर्व साहित्य मला भगवान शिवशंकरांनी उपलब्ध करून दिलं होतं आणि खूप आणि छान सुंदर अशी पूजा शिवशंकरांनी माझ्याकडून आज श्रावण सोमवारची करून घेतलेली आहे. तर धतुऱ्याचं फूल हे का वाहतात हे मी माझ्या मागच्या दोन्ही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर मी पानं फुलं वाहून शिवशंकराची छान अशी पूजा करून घेतली आणि मी आता शिवमूठ वाहणार आहे. तर आजची शिवमूठ हे हिरवे मूग होते. तर मूग हे आपल्याला अख्खेच व्हायचे आहेत. मुगाची डाळ किंवा अर्धे तुटलेले मूग नाही व्हायचे. आणि मूग आपल्याला वाहताना म्हणजेच शिवमूठ शिवशंकरांवरती सोडताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र आहे नम शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. हा मंत्र म्हणायचा. किंवा आणखीन एक मंत्र आहे दुसरा, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरे दीर जावा नणंद भ्रतारा ना आवडतीची आवडती करे देवा, असे म्हणून शिवामूठ महादेवाच्या पिंडीवर अर्पण करावी. आणि या प्रकारे छान अशी आपली पूजा करून घ्यायची आहे. आणि पूर्ण पूजा झाल्यानंतर मी भगवान शिवशंकरांची आरती करून घेतली. आणि त्यांची छान अशी आरती झाल्यानंतर बघा किती पूजेला सुंदर असं तेज आणि रूप आलेलं होतं ते. पूर्ण पूजा बघितल्यानंतर ना इतकं घरात प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटत होतं. घरातल्या सकारात्मक लहरी आणखीनच सकारात्मक झालेल्या होत्या. घरातल्या येणाऱ्या जाणाऱ्याला प्रत्येकालाच घरात खूप खूप प्रसन्न वाटत होतं. तर बघा किती सुंदर पूजा झालेली आहे आपली. तर आजची ही पूजा शिवशंकरांनी माझ्याकडून अशी करून घेतलेली आहे. तुम्हाला माझी पूजा कशी वाटली हे मला नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.